बऱ्याच वेळा ना मी वरण भात केलं आणि मी खरं तर संध्याकाळीच वरण भात बनवते. वरण भात बनवलं की सुकी भाजी काहीतरी पाहिजेच असते आणि नाहीतर मग चटणी तरी. मग काय, घरात तर भरपूर भाजी असतात, पण काय बनवायचं तेच सुचत नाही कधी कधी, असंच होतं कधी कधी. आणि मी काय केलं, 2 दोडके घेतले, चिरून कट करून घेतले, धुवून घेतले. गॅसवरती पॅन ठेवला, पळीभर तेल टाकलं, कमी तिखट असलेल्या 2 मिरच्या टाकल्या, जिरे टाकले आणि मिरची भाजली की दोडके टाकले. दोडके कट करताना कडू आहेत का ते चेक करायचं. गॅस कमी होता तो मोठा केला आणि गॅसवरती सर्व दोडके लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. असे लाल भाजले पाहिजे, क्रिस्पी झाले पाहिजेत. आणि त्यानंतर मी गॅसवरचा पॅन खाली उतरवला, लसूण आणि कोथिंबीर, मीठ टाकायचे आणि चटणी आपली वरण भात किंवा चपातीसोबत तोंडी लावण्यासाठी, जेवते वेळेस तोंडी लावण्यासाठी दोडक्याची चटणी तयार.